वास्तुशास्त्र हा विषयसुद्धा विज्ञानावरच आधारित आहे. ही पृथ्वी म्हणजे परमेश्वरानं निर्माण केलेली वास्तू आहे. आणि परमेश्वरानं कसा विचार केला आहे की हा पृथ्वीचा उत्तर ध्रुव, हा पृथ्वीचा दक्षिण ध्रुव. तर उत्तर ध्रुवाकडून अर्थातच जास्तीत जास्त पॉझिटिव्ह वेव्ज येत आहेत. मानवाला जास्तीत जास्त प्रमाणात पॉझिटिव्ह वेव्ज मिळाव्यात म्हणूनच परमेश्वरानं या पृथ्वीची रचना अशी केलेली आहे की हा जो उत्तर ध्रुवाकडचा हा बघा, हा इथं दिसतोय, हा जो उत्तर ध्रुवाकडचा हा जो भाग आहे हा संपूर्णपणे या ठिकाणी एकूण 6 समुद्र आहेत. 7 समुद्रापैकी 6 समुद्र ह्या उत्तर भागामध्ये आहेत. आणि सगळा जड झालेला जो भाग आहे, हे बघा हा दिसतोय का, हा दक्षिण भागाकडे आहे. म्हणजेच एकूण पृथ्वी जर 100% धरली तर त्यामध्ये 71% भाग हा पाण्यानं व्यापलेला आहे आणि फक्त 29% भाग हा पृथ्वी जमीन सपाट भाग, त्यामध्ये एव्हरेस्टसारखे उंच उंच पर्वत, अशा पद्धतीनं जडत्व असलेला भाग हा 29% आहे. म्हणजेच काय की ज्या भागातून निगेटिव्ह वेव्ज येतात तो त्या निगेटिव्ह वेव्ज आपल्याला मिळू नयेत म्हणून दक्षिण ध्रुवाकडून येणाऱ्या सगळ्या निगेटिव्ह वेव्ज दाबून टाकण्यासाठी दक्षिणेकडचा सर्व भाग म्हणजे दक्षिण, पश्चिम आणि नैऋत्य हा सर्व भाग परमेश्वरानं मुळात जड केलेला आहे. आणि उत्तरेकडच्या जास्तीत जास्त पॉझिटिव्ह वेव्ज आपल्याला मिळाव्यात म्हणून हा उत्तरेकडचा भाग परमेश्वरानं हलका केलेला आहे. जर परमेश्वरानं पृथ्वीची रचना वास्तुशास्त्रानुसार केलेली आहे तर आपल्यासारख्या मनुष्य प्राण्यानं वास्तुशास्त्रानुसार आपल्या घराची रचना केली तर, आणि म्हणूनच वास्तुशास्त्र हे अत्यंत महत्त्वाचे आहे.